नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मार खाणार मार खाणार गप्प बस. हा बघा हा बघा लगेच उठून बसला. याला वाटलं ला चालली लगेच, गप्प बस तिथं. तर वेळ आहे सकाळची, वाजलेले आहेत साडेनऊ आणि माझा आता नाश्त्याचा टाईम झालेला आहे. तर माझं पाणी वगैरे झालेलं आहे, पाण्याची सगळी, अरे मशीन भरली मशीन भरली. हे बघा माझी मशीन भरले. तर पाईप देते मी तिकडे टाकून आणि नळ जाते बंद करायला, है ना. बाबले तिथे थांबा, येऊ नको नाही तर लय मार खाणार, लय मारील लय मारील आलास तिकडे तर लय मारील बघ, यायचं ना अजिबात. सकाळ सकाळचं वेळ आणि इथे पडायची भीती, इथून जर पडली तर माझं टाळकं चांगलं फुटेल. इथं बघा माझा आता रात्रीचं चिकन आहे, सुक्कं चिकन, ते गरम करायला ठेवलं आहे आणि चहा ठेवलेली आहे. आता करायच्यात मला फक्त चार चपात्या. चहा माझा चांगला उकळलाय. अरे देवा, गरम दूध गरम करायचं राहिलं. हे बघा दूध ठेवलंय टपामध्ये. आणि हा गेला का हो, गेला का?
नाटकं चालली त्याची.
गप्प बस, दूध गरम करायचं तुला दुधुली पिवाली लागती ना, लागती ना, मग येड्यावानी नाही करायचं, गुड्डू बॉय आहे ना तू. तर हे बघा मी इथं पोळपाट वगैरे ठेवलंय सगळं. तर मला फक्त आता चार चपात्या करायच्या. मग चार चपात्या झाल्या तर तुम्ही म्हणाल आता ताई चारच चपात्या, हो चारच चपात्या, कारण फक्त टायगरच्या पप्पा आणि मी आम्ही दोघंच नाश्ता करतो. पोरं काय अजून उठलेली नाही आहे ती दोघं पण, त्यामुळे ते नंतर करतात. आणि ते चपात्या खाल्ल्या तर खाल्ल्या, नाही तर त्यांचं काय एवढं टेन्शन नसतं नाश्त्याचं असं आहे. तर ह्या पोराचं टेन्शन खूप असतं सकाळ सकाळी मला, कारण यांनी मोबाईल बघितला, व्हिडिओ बघितला हातात, सॉरी कॅमेरा, त्याची नाटकं चालू झाली. तर मी आता पहिले चपात्या करून घेते. मी आता सर्वात आधी काय करते, दूध गरम करायला ठेवते. चहा ठेवलाय, कालचं दूध होतं थोडंसं, त्याच्यातच चहा आता ठेवलाय. हा दूध गरम करून घेते, है ना. दुधाचं बघा कसा बर्फ झालाय. असं ठेवलं ना फ्रीजरमध्ये दूध की चांगलं राहतं. या वर्षी माझं एकही दुधाचा फुगाणा खराब झालेला नाही, सगळे दूध व्यवस्थित झाले. तर दरवर्षी उन्हाळ्यामध्ये आहे ना एवढं टेन्शन असायचं ना नुसतं दुधाचंच, दिवसाला असं नुसतं खराबच होऊन जायचं. एक दिवस जर राहिलं, संध्याकाळी जरी गरम केला ना तरी पण खराब व्हायचं. आणि यावेळेस ना तीन तीन चार चार दिवस दूध राहिलं पण खराब नाही झालं. त्याचं कारण असं होतं की ते फ्रीजरमध्ये मी ठेवत होती ना म्हणून असं. चला आता नाश्ता बनवून घेते आणि नाश्ता झाल्याच्या नंतर मग बाबल्याची काय काय नाटकं चालू होतील ते दाखवते तुम्हाला. नाश्ता झाल्यानंतर काय काय कसा आज म्हणजे आजचं तुम्हाला दाखवते मी सकाळची रुटीन काय असते काय करते. चला काय तुझी नाटकं गं? हे चल मागं हो, मागं हो, जा तिकडे बस, जा तिथे बस, जा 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 तिकडे बस, जा कोपऱ्यात, कोपरा कोपरा, चल कोपऱ्यात निघ निघ निघ, नाही तर मार खाणार, निघ लवकर निघ. झोपलाय सुमिता बघ, मारणार तुला, जा तिकडं जा. काठी घेऊ, बस तिथं गपचूप. नाश्ता झाला माझा आणि मी इथं बसली जरा आता मोबाईल घेऊन. सो आपले व्हिडिओ तो एक व्हिडिओ अपलोड करायचा होता म्हणून सकाळचा होतो ना दुसऱ्या चॅनेलवर, त्यासाठी तर कॅमेरा घेतला, कॅमेऱ्याचा आवाज फक्त आला. गेला वाटलं झालं आता लगेच चला व्हिडिओ काढायला. एवढं समजायला लागल्या पोराला, तर गप्प बसून राहा. आता इथं बसलाय गपचूप. दरवाजात येऊन उभं राहू, दरवाजा बंद करू दे. हा झोपला एक तर इकडं, ह्याला काय आहे नुसतं कामधंदे नाहीत. मला म्हणतोय घेऊन चल बाहेर. रोज रोजची नाटकं जरा कमी करा, समजलंस ना? लय अक्कल आहे मला माहिती आहे तुला, लय देवाने अक्कल दिली तुला, डबल भेजा दिलेला आहे, आम्हाला एकच भेजा आहे. हा बोलायला तर ऐकणार नाही कोणालाच, भांडायला तर एक नंबर आहे भांडकुदाळ. भांडण न कर कशी करायची त्याला शिजाकडून शिकून घ्या. कोणाला कोचिंग लावायचं असेल तर या ह्याच्याकडून भांडणं शिकायला. बोलायला येत नाही पण बाबा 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 पुस्तक करत राहतो. बस एकटाच जा, एकटा फिरायला उंडगायला काय होतंय? येतो सतरा वेळा मला बोलवायला, जा तिकडं, येतच नसते. तुला काय होतं रे एकट्याला जायला? मला काम करायचंय ना. आता वाजलेत बघा सकाळचे साडे दहा. हां अजून मला खाली जाऊन रेशन घेऊन यायचंय. आता आता मी काय काय करायचं सांग? याला फिरवत बसू का रेशन घेऊन येऊ का? मला घरातील अजून इतर काम आहेत, मला तर किचन साफ करायचं. हा इकडचा किचन आहे ना, हा सगळा वरचा साफ करून घ्यायचा आहे. हा या पोराला काय आहे, नुसतं फिरायला नुसतं फिरायला, काय गरज आहे का? ते बघ चल बोलतोय. आणि त्याच्यात हा एक हा एक उंदीर. कुठे जायचंय रे? मी येऊ? हा खाली मैदानात. तुला माहित नाही मैदान? तुला माहिती आहे ना, मग एकटा जा ना. एकटा जायला का? मी घेऊन चालू. हा घेऊन चालू क हा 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 अरे सैताना, आवाज केवढा आहे तुझा, जरा आवाज बंद कर. या मैदानात फिरवल, या मैदानात फिरवल. चल पिल्ला बघून येऊ, पिल्लांच्या आईला बघून येऊ. तेवढं फक्त. हा खाली नाही जायचा, खाली जायचं नाही, तिकडच्या मैदानात जाऊ त्या पिल्लांच्या आईकडे. इकडे ये, तिला खायला पण न्यायचंय. ती बघ ती पिल्लांची आई तिकडे बसली बिचारी. तर पिल्लांच्या आईला आहे ना, तुम्ही मागं बोललेले ना की तिला जेवायला देत जा, तर तिला तुम्ही अजिबात काळजी करू नका, तिला मी जेवायला देत असते. हां देते तिला जेवायला, रात्रीचं देते, दुपारचं पण देते. म्हणून तर ती बिचारी मला जवळ घेते ना. तर ती आपल्यातली नाही आहे, कुठल्या दुसऱ्याच भागातून आलेली आहे, पण तरी पण दे बघा जवळ आहे ना, येऊ देते की नाही मग. आणि हिची पिल्लं, तर पिल्लांना नाही बघा, पोरांनी तर गादी बिदी पण टाकलेली, सगळं केलेलं, तरी पण मी बोलली ना त्या दिवशी, ती गादीवर बसणारी पिल्लं नाही, त्यांना मातीची ऊब लागायची सवय लागलेली आहे ना घ्यायची. जरासुद्धा उठायचं नाही, तिथेच बसून राहा. बघा ऐकतोय ऐकतोय, ऐकणारच नाही तर पुढचंच दोन पाऊल आहेत त्याचे. पागल आहे का रे तू डोक्यात, जरा फॉल्टी डोक्याच आहेस तू, फॉल्टी डोक्याच आहेस. हा जा दादाला सांग जा, दादा कुठं आहे, दादा कुठं गेला, दादा दादा कुठं आहे, शोध जा दादाला, जा शोध, बोलाव त्याला, आवाज दे, आवाज आवाज दे त्याला. आहे का? बोलावलं बरं, मम्माने बोलावलं टायगर, त्याला सांग मम्माने बोलावलंय. टायगर दादाला आवाज दे. या या, तुझी बुलेट कुठे आहे, तुझी बुलेट कुठे आहे? ऐकलंय ऐकलंय ऐकलंय. चला आता काम करायचं बाळा. आज काल फिरून आणलं ना, आज आज दुपारी ना सुमित घेऊन जाणार. हा चालेल चालेल ना? हा हा चालेल चालेल ना. माझं बाळ गुणाचं आहे ना, गुणाचं बाळ आहे ते. चला गलामध्ये चला, गुड बॉय असतं ना गुणाचं लेकरू. आलं आलं, पाठी पाठीच आहे पोरग माझं. या चला, तिथंच बसून राहता हा बाबू. तर मी खुर्ची घेऊन आली, तिथंच थांब, येऊ नको. चला चला, एका जागी नाही बसवत का रे तुला? नाही बसवत तुला एका जागी? माझ्या माग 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 बस तिथं. आता मी किचन साफ करते. हा खाली बसा, बसा खाली. तागू बाबुली माझी बशी बशी, बाबुली माझी बशी. तर मित्रांनो हे बघा, आता मी हे बघा असं बोलायला लागलो ना याला समजतो. शिवाय कॅमेरा असं बघितलं ना हातामध्ये तरी पण लय अक्कल आली त्याला घोड्याला. कॅमेरा बघतो त्याला वाटतं की नेणार आहे मला कुठेतरी, क्या कारण नेते तेव्हा जेव्हा तेव्हा कॅमेराच हातामध्ये असतो ना, म्हणून लय हुशार पोंग झाले ते. लेकिन बाबू आता आपल्याला इथं साफसफाई करायची, ओके ओके का? ओके मग डाऊन डाऊन, झोपी खाली झोपी, जाऊ दे. चला हे बघा, हे असं पुसायला लागतं मला सगळं. आता हे सगळं एक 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 करून, हे दरवाजे, ह्याच्या आतील सगळी भांडी, ही सगळी एक एक साफ करायची. आता तुम्ही म्हणाल काय ताई काल पण साफसफाईच करत होत्या आणि नुसती साफसफाईचीच व्हिडिओ दाखवता तुम्ही. तुम्हाला सुद्धा दिसलं पाहिजे, कळलं पाहिजे की एखाद्या युट्यूबरच्या कष्ट, एखाद्या युट्यूबरचे कष्ट हे काय असतात ते. निव्वळ नुसतं ते हे घरातलं दाखवणं किंवा काय असं यामध्ये हे नसतं. पण तुम्ही बोलत असता ना की ताई अशा राहत जा, तशा राहत जा, चांगले कपडे घाला, चांगले ड्रेस घाला, तर हे एवढं करत बसायला मला तसं दिखावा करता येत नाही. तर ज्या कंडिशनमध्ये आहे मी त्या कंडिशनमध्येच व्हिडिओ काढत असते. आता मला हे साफसफाईचा छंद आहे किंवा नाद आहे हा जवळजवळ मला माझ्या मी जेव्हा शाळेत होते ना पाचवीला तेव्हापासून आहे. तर मला एक किस्सा तुम्हाला सांगायचा आहे, तर आता सांगते मी, वेळ आहे आपल्याला कडे म्हणून. तर मी पाचवीमध्ये होती तेव्हा माझ्या शेजारी ना आमच्या जाधव मावशी राहायच्या, तर त्यांच्याकडे जायची ना मी, तर त्यांचं घर इतकं छान असं होतं ना, ते मी बघायची मला. आणि मी त्यांच्या घरात काम पण करायची तेव्हा, त्या म्हणजे बिचाऱ्या मला कामाला नव्हती मी अशी, पण त्या बिचाऱ्या मला एक त्यांची मुलगीप्रमाणे हे करायच्या, ट्रीट करायच्या आणि त्या मला द्यायचे थोडेफार. आता लहान मुलं असले की आपण पण देतो ना कोणाला पण लहान मुलींना असे भांडी वगैरे घासायला, तर मला भांडी घासायला द्यायचे. पण त्यांच्या घरात काम करायला मला एवढं आवडायचं ना, लय मला भारी वाटायचं, कारण त्याचं घर इतकं स्वच्छ होतं आणि आमच्या घरात एवढं असं म्हणजे हे नव्हतं. आमचं कुटुंब मोठं, तेरा जणांचं कुटुंब माझ्या आईच्या इकडे, त्याच्यामध्ये कोण कुठं कसं कसं राहायचं काय. आणि तिच्या इथं मी दिवसभर शाळेतून आली की तिच्या इथंच, ती मला चहा द्यायची, नाश्ता पण द्यायची, असं म्हणजे लहानपणीचं मला आठवतंय ते ती करायची. मग तिच्या इथं मला काम करा, अगदी मी तिचे गहूसुद्धा निवडायचे, मला एवढं आवडायचं तिच्या इथं काम करायला, कारण तिचं घर छान होतं. ते घर मला बघून मला भारी वाटायचं. आणि मग मी तसंच येऊन ना माझ्या आमच्या घरामध्ये तसं करायची, जिथल्या तिथं भांडी, जिथल्या तिथं जे ते वस्तू, इकडची वस्तू तिकडे गेली नाही पाहिजे, गेली की मी मग आईला ओरडायची, आईला बोलायची काय गं आई तू असं केलं, मी एवढं मेहनतीने असं साफ केलं असं तसं, मग आई माझ्यावरती चिडायची असं. पण हे सगळं मला नाद ना ते शेजाऱ्यांपासून लागला. म्हणतात ना की आईची जी सवय असते ती मुलीला लागते, पण मला तसं नाही लागलं. मला माझ्या शेजाऱ्यांची सवय लागली, त्या मावशीची सवय लागली. त्या बिचाऱ्या म्हणजे राहायच्या तशा स्वच्छ ना, त्यामुळे ते बघून मला पण तसं राहावंसं वाटायला लागलं असं. मग मी तशीच हे करायची आणि तसं तसं सवय लागत गेली. मग त्याच्यानंतर माझी आत्या आत्या होती माझ्या आत्याची, तर मी जायची मुलुंडला, आत्या राहायची माझी. मग त्या आत्याकडे मी जायची ना, तिचं पण असंच राहणं होतं, एकदम टापटीप. तिचं खाणंसुद्धा एकदम असं म्हणजे चविष्ट जेवण होतं ना, जेवण पण चविष्ट, सगळं तिचं वागणं बिगणं बोलणं सुद्धा एकदम म्हणजे व्यवस्थित असं होतं. मग तिच्याकडे बघून मी अर्ध शिकली. त्याच्यापासून मला हा छंद लागला साफसफाईचा. मला घरामध्ये ना जरासुद्धा धूळ सहनच होत नाही. एक वेळेस मी जेवण नीट लेट करते, या लोकांना जेवण लेट होते, पण साफसफाई आता बघा इथे डबे बघा, तुम्हाला दिसतच असतील लांबून बघा, चकचक चकचक चमकतात. तुम्ही मला एवढे चमकतात काय याच्यावर धूळ आहे. आता याच्यावर बघा जरा पण धूळ कुठे दिसते नाही. पण दर आठवड्याला मला हे साफ करायचं म्हणजे करायचं, असं सवयच लागलेली आहे. असं असं काय काय कसं आता हे साफ करायला लागले ना, काय काय लोक इथं आले ना आजूबाजूच्या बायका माणसं कोण पण, की मला म्हणतं हो काय दिवाळी आहे का, दिवाळीला अजून टाईम आहे. पण माझं तसं नाही, मी म्हणते माझी रोजचीच दिवाळी असते. मला माझ्या घरामध्ये स्वच्छता लागते. ते म्हणतात ना जिथं स्वच्छता तिथं लक्ष्मीचा सहवास असं. पण सवयीच लागलेली आहे पहिल्यापासून, नाही जमतच नाही मला, असं झालेलं आहे. त्यामुळे मी नेहमी आता बघा आजचं हे झालं ना, आज ही साफसफाई झाली की उद्या काय करणार, हे सगळे ह्या लाद्यापासून काढणार, काल त्या रूमच्या काढल्यापासून आता ह्या रूमच्या काढणार, मग उद्या परवा पुन्हा त्या तिकडच्या रूमचं, काही ना काय असं चालूच असतं. मग तेवढं पूर्ण होईपर्यंत पुन्हा आठ दिवस जातात. आठ दिवसामध्ये त्याच्यानंतर फ्रीज असतो पुसायचा. फ्रीज आता एवढेच मी जे जे काही का साफसफाई करेल ना मी तुम्हाला सगळं दाखवेल, सगळं दाखवणार आहे. कारण नेहमी आपल्या टायगरचेच व्हिडिओ असतात. यावेळेस मी असं विचार केला की आपण सगळं दाखवायचं, जे घरामध्ये मी काही काही करते ना, जे जे कामं करते ते सगळं माझ्या फॅमिलीपर्यंत पोहोचलेलं पाहिजे. म्हणजे त्यांना पण दिसू दे ना माझे कष्ट काय आहेत ते. निव्वळ नुसतं व्हिडिओ काढणं आणि एडिट करून सोडून देणं एवढंच नसतं. तेवढं करता करता मला कुठल्या कुठल्या कामातून जावं लागतं, कोणती कोणती कामं करत करत, ते पण मी तुम्हाला दाखवणार. अशी साफसफाई रोजच्या रोज मला करायलाच लागते. माळा पण बघा, माळा पण आता घाण झालाय, त्या माळ्यावर सुद्धा चढायचंय. आणि हो, एक जण काल मला कमेंट आलेली की ताई मुलांना हाताशी घ्या, समीरला सांगा करायला. समीर नेहमी माझं करत असतो, त्या लाद्या समीरच पुसत असतो, पंखे पण समीरच पुसतो. पण त्याला कसं झालंय आता थोडंसं त्याच्या ना प्रॉब्लेम झालेला आहे, हात दुखतोय त्याचा, त्याच्यामुळे मी केलं ते असं झालं. मग काय एखाद्या वेळेस आपण पण करायचं, नाही तर तोच करत असतो.
त्यालाच मी मॉप बी आणून दिलंय आणि ते मॉपनी तोच पुसत असतो. बाबल्या सगळं ऐकतोय तो बघा कसा बसलाय. आता हे सगळं होईपर्यंत आहे ना सगळं तो तिथेच बसून राहणार. तर माझी साफसफाई होईलच. आता या करता करता मला वेळ जाणारच आहे, एक तासभर तरी याच्यातच जाईल. त्याच्यानंतर घरातील लादी बिदी सगळं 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 बाकी आहे काम, जेवण वगैरे. तर जाऊ द्या, होईल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि अशा छान छान कमेंट करत राहा. सपोर्ट असू द्या तुमचा असाच. भेटूया उद्याच्या आता नवीन एका व्हिडिओमध्ये.